नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK Academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत सहाशे वीस पदासाठी वेगवेगळ्या पदासंदर्भातची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. एकूण कोणकोणते पदे आहेत, किती पदे असणार आहेत आणि प्रत्येक पदासाठीची क्वालिफिकेशन का असेल, म्हणजे कोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, ही एक महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत गट क आणि गट ड या दोन्ही पदासंदर्भाची सहाशे वीस पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आजपासून अर्ज सादर करू शकता. शेवटची तारीख आहे अकरा मे दोन हजार पंचवीस, म्हणजे तुम्ही अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करू शकता. आजपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात झाले. ऑफिशियल वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करा आणि त्या ठिकाणी सविस्तर जाहिरात पाहू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तर एकूण पहिलं पद कोणतं आहे तर बायोमेडिकल इंजिनिअरिंग. आता आपण पहिलं पद या ठिकाणी न पाहता डायरेक्टली आपण प्रत्येक पदाचा एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आणि एकूण जागा किती आहेत ही संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहूया. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख तुम्हाला दिसत असेल अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्यानंतर तुम्हाला फीस किती भरायचं आहे, जे एस सी कॅटेगरीचे किंवा एस टी कॅटेगरीचे इतर कॅटेगरीमधले जे उमेदवार आहेत म्हणजे मागासवर्गीय प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्ग आहे तर त्यांना नऊशे रुपयाचं फीस पेमेंट आहे आणि जे खुल्या प्रवर्गातून अर्ज करणार आहेत तर त्यांना हजार रुपयाचं फीस पेमेंट करणं गरजेचं आहे. आता प्रत्येक पदासंदर्भाची या ठिकाणी एकूण जागा आपण पाहूया आणि त्यानंतर त्यांची पात्रता समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, बायोमेडिकल इंजिनिअरिंग या पदासाठी एक जागा आहे खुल्या प्रवर्गासाठी. तर या पदासाठी जर तुम्हाला अर्ज सादर करायचा असेल तर तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी असेल तर तुम्ही अर्ज सादर करू शकता. तथापि पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर बायोमेडिकल इंजिनिअरिंगमधील पदविका मेडिकल इलेक्ट्रॉनिक्स पदवीधारकामधून या ठिकाणी पद भरण्यात येईल आणि संबंधित पदासंदर्भात दोन वर्षाचा तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. एस चौदाचा हा स्केल असेल, या ठिकाणी एस पंधराचा हा स्केल असेल, त्यामुळं चांगली पोस्ट आहे. जर तुम्ही पात्रता असेल तर अर्ज सादर करू शकता. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क एस चौदाचा स्केल असेल, एकूण पस्तीस पदे आहेत. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार एकूण किती पदे आहेत तुम्ही या ठिकाणी डिटेल्समध्ये पाहू शकता. ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केली, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. जर काही माहिती हवी असेल नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेजसुद्धा तुम्ही करू शकता, अधिक माहिती तुम्हाला दिली जाईल. आता या पदासाठी जर तुमच्याकडं मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची जर पदवी असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता, ती एकच तुमच्याकडे पात्रता आवश्यक आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग गट क एस चौदाचा स्केल असेल, एकूण सहा जागा आहेत.
तर या पदासाठी आणि पहा तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची म्हणजे वाय सी एम असेल, टिळक विद्यापीठ असेल, त्यानंतर तुमचं रेग्युलर विद्यापीठ असेल, तर या विद्यापीठामध्ये जर तुमची बायोमेडिकल इंजिनिअरिंगची जर पदवी झाली असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता आणि दोन वर्षाचा तुम्हाला कामाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर उद्यान अधीक्षक या पदासाठी एक जागा आहे खुल्या प्रवर्गासाठी. यासाठी मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची जर तुमच्याकडे B S C horticultures, agricultures, botany, forensic ही जर पदवी जर पाप प्राप्त असेल तर तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्यानंतर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी एकूण चौ या ठिकाणी एस चौदाचा स्केल असेल, एकूण एक जागा आहे खुल्या प्रवर्गासाठी. कोणी कोणत्याही कास्ट कॅटेगरीचे विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. तर यासाठी तुमच्या कोणत्याही विद्यापीठाची पदवी पाहिजे आणि पत्रकारिता, जनसंपादन, जनरल जर्नलिझम म्हणजे तुमचं जर जर तुमचं पत्रकारिता जर एखाद्या ठिकाणी जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, पदविका झाला असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता आणि त्यासोबतच तुम्हाला शासनातील संस्थेतील कामाचा तीन वर्षाचा या ठिकाणी अनुभव असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला मराठी, इंग्रजी, हिंदी या भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यानंतर वैद्यकीय समाजसेवक गट क एस चौदाचा स्केल असेल, एकूण पंधरा जागा आहेत. प्रत्येक कास्ट कॅटेगरी तुम्ही जागा पाहू शकता. यामध्ये पहा मान्यताप्राप्त विद्यापीठाची जर तुमचं समाजशास्त्र विषयातील जर पदवी झाली असेल म्हणजे एम एस डब्ल्यू झाला असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता आणि दोनशे खाटाचा जे काही रुग्ण आहे तर त्यावर त्या रुग्णालयामधील तुमचा दोन वर्षाचा तुमचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर डेंटल हायजिनिस्ट या पदासाठी या ठिकाणी पहा एकूण तीन जागा आहेत. यामध्ये पहा तुम्ही जर H S C H S C उत्तीर्ण आहेत आणि डेंटल कौन्सिलचं जे दोन वर्षाचं या ठिकाणी तुमचं मान्यताप्राप्त प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र पाहिजे, दोन वर्षाचं तुम्हाला कामाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर staff nurse G N M G N M या ठिकाणी आहे, ए एन एमवरच्या सुद्धा जागा आहेत. तर यामध्ये पहा एकूण एकतीस जागा आहेत. एकूण एकतीस जागेपैकी तुमचं जर बी एस सी नर्सिंग झाला असेल आणि एच एस सी जर जी एन एम झाला असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता आणि दोन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव पाहिजे आणि नर्सिंग कौन्सिलमध्ये तुमची नोंदणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ गट क या पदासाठी एकूण चार जागा आहेत आणि या पदासाठी तुम्ही पाहू शकता की पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी किंवा डी एम एल टी जर तुमचं झाला असेल आणि दोन वर्षाचा जर अनुभव असेल तर तुम्ही अर्ज सादर करू शकता. त्यानंतर सहाय्यक सांख्यिकी किंवा सांख्यिकी सहाय्यक एकूण तीन जागा, जर तुमचं सांख्यिकी विषयासह जर पदवी झाली असेल, दोन वर्षाचा अनुभव असेल तर अर्ज सादर करू शकता. त्यानंतर ई सी जी तंत्रज्ञ गट क एकूण आठ जागा आहेत. तर जर तुमच्याकडं मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणती पदवी पाहिजे तर तुमच्याकडं पदवी पाहिजे भौतिकशास्त्र असेल, त्यानंतर तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक्स असेल, या विषयात जर तुमची जर पदवी झाली असेल तर तुम्ही अर्ज सादर करू शकता. दोन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर सी एस एस डी तंत्रज्ञ सेंट्रल सर्जिकल सुपरवायझेशन डिपार्टमेंट या पदासंदर्भातचे एकूण पाच जागा आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाची सूक्ष्म जीवशास्त्र विषयातील पदवी, दोन वर्षाचा या ठिकाणी तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहार तंत्रज्ञ एक जागा आहे, ती पण अनुसूचित जातीसाठी. तर यामध्ये पहा तुम्हाला कोणतं शिक्षण पाहिजे तर तुमचं मान्यताप्राप्त विद्यापीठाची फूड अँड न्यूट्रिशन विषयासह बी एस सी पदवी किंवा न्यूट्रिशन अँड डायजेस्टिव्ह या विषयातील तुमची पदव्युत्तर पदवी पाहिजे आणि दोन वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर नेत्र चिकित्सा सहाय्यक या पदासाठी एक जागा आहे, तर यासाठी तुमची दहावी पाहिजे, बारावी पाहिजे आणि वैद्यकीय महाविद्यालयातील पॅरामेडिकल असेल असिस्टंट या पदाचा दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी एस टेनचा स्केल असेल, एकूण बारा जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी तीन जागा आहेत. तर यामध्ये जर तुमचं व्ही फॉर्म झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज सादर करू शकता आणि तुमचं नोंदणी प्रमाणपत्र पाहिजे आणि दोन वर्षाचा तुम्हाला कामाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिला गट क या पदासाठी या ठिकाणी पहा एकूण बारा जागा आहेत, आरोग्य सहाय्यक महिला आहे आणि यासाठी तुम्हाला तुमचं जर बारावी उत्तीर्ण असाल, तुम्ही उच्च विज्ञान शाखेतून जर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव असेल, मराठी भाषेचं ज्ञान असेल आणि एम पी डब्ल्यूचा तुम्हाला दोन वर्षानंतर या ठिकाणी कोर्स करणं गरजेचं आहे. त्यानंतर बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक या पदासाठी एकूण सहा जागा आहेत, तर यासाठी तुम्ही एस एस सी उत्तीर्ण आवश्यक आहे आणि शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकल विषय दोन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी एकूण दोन जागा आहेत, यामध्ये तुमचं बारावी पाहिजे आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुसंवर्धनाची पदविका जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येईल. त्यानंतर ए एन एम नर्स या पदासाठी एकूण अडतीस जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी एकूण आठ जागा आहेत. तुमचं एस एस सी असेल आणि एस एस सीच्या नंतर जर तुमचं ए एन एमचा जर कोर्स पूर्ण असेल आणि तुमच्याकडं महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जर नोंदणी असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप गट क या पदासाठी एकूण एक्कावन्न जागा आहेत, यामध्ये तुमचं एस एस सी म्हणजे विज्ञान शाखेतील पदवी पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं बारावी सायन्स असेल तर तुम्ही त्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर शस्त्रक्रिया गृह सहाय्यक गट क या पदासाठी एकूण पंधरा जागा आहेत, यामध्ये तुम्हाला विज्ञानमधून तुमची बारावी झालं पाहिजे आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठी एकूण आठ जागा आहेत, तुमचं बिलीफ जर झाला असेल तर तुम्ही या पदासाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर वायरमॅन या पदासाठी एकूण दोन जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा ध्वनिचालक या पदासाठी एक जागा. आता वायरमॅन या पदासाठी तुमचं दहावी पास असणं गरजेचं आहे आणि तुमचं तारतंत्री अभ्यासक्रम या ठिकाणी पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर ध्वनिचालक या पदासाठी एक जागा, त्यामध्ये तुमचं एस एस सी उत्तीर्ण आणि रेडिओ टेली टेलिफोन किंवा टी व्ही यांत्रिकीमधील अभ्यासक्रमाचं पूर्ण करणं आवश्यक आहे, म्हणजे तुमचा I T I झाला पाहिजे. त्यानंतर उद्यान सहाय्यक या पदासाठी एक पहा एस सिक्सचा स्केल असेल, एकूण चार जागा, तर यामध्ये बी एस सी हार्टिकल्चर असेल, ॲग्रिकल्चर असेल या विदेश विषयातील तुमची पदवी आवश्यक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं लिपिक टंकलेखन या पदासाठी एकूण एकशे पस्तीस जागा आहेत. यामध्ये तुमचं पात्रता पहा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील तुमची पदवी असेल, मराठी थर्टी, इंग्रजी फोर्टी यापैकी तुमचं या ठिकाणी टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे आणि मराठी भाषेचे ज्ञान असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर लेखालिपिक या पदासाठी या ठिकाणी पहा एकूण अठ्ठावन्न जागा, यासाठी सुद्धा तुम्हाला वाणिज्य शाखेतील पदवी असेल, त्यानंतर म्हणजे तुमचं बी कॉम झालं पाहिजे, त्यानंतर तुमच्याकडं थर्टी आणि फोर्टी टायपिंग सर्टिफिकेट असेल तर अर्ज सादर करू शकता. आणि गट क या पदासाठी पहिलं पद आहे संविच्छादन मदतनीस, एकूण चार जागा, या पदासाठी तुम्ही दहावी उत्तीर्ण आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव. कक्ष सेविका या पदासाठी तुम्हाला एकूण अठ्ठावीस जागा, दहावी उत्तीर्ण, दोन वर्षाचा अनुभव. त्यानंतर कक्ष सेवक एकोणतीस जागा, दहावी उत्तीर्ण आणि दोन वर्षाचा कामाचा अनुभव. अशा प्रकारे नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत विविध पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. प्रत्येक पदासंदर्भाची या ठिकाणी आपण पात्रता समजून घेतलेली आहे. अजूनही काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. खुल्या प्रवर्गाचे अडतीस वर्षापर्यंतचे अर्ज सादर करू शकतात. मागासवर्गीय प्रवर्गाचे त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज सादर करू शकतात. तर अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण माहिती होती. अधिक माहितीसाठी नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you.